लोकसभा निवडणुकीसाठी अधिकारी व कर्मचारी बूथकडे रवाना. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात अकोला लोकसभा मतदारसंघात शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील रिसोड मालेगाव विधानसभा अंतर्गत येणाऱ्या मतदान केंद्रावर मतदानाची तयारी पूर्ण करण्यात आली असून या अंतर्गत आज पंचवीस एप्रिल रोजी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली देवकर व तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या देखरेखीत स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झोनल अधिकारी व कर्मचाऱ्यांना बॅलेट युनिट मशीन व इतर साहित्य देऊन रवाना करण्यात आले. अकोला लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील तीन लाख पंधरा हजार दोनशे बावन्न मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये एक लाख पंचासष्ट हजार चारशे चौतीस पुरुष तर एक लाख एकोणपन्नास हजार एस आठशे अठरा महिला मतदारांचा समावेश आहे. मतदान प्रक्रियेसाठी तीनशे सदोतीस बूथ तयार करण्यात आले असून त्यावर सतराशे पंधरा कर्मचारी का मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आज पंचवीस एप्रिल रोजी निवडणूक आयोगातर्फे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडणूक साहित्य वाटपासाठी उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. उन्हाचा तडाखा लक्षात घेत कूलर व पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी निवडणूक आयोगाने कसोशीने मेहनत घेतलेली आहे.